देशामध्ये घातपाताचा मोठा प्रयत्न होतोय का? कारण फरीदाबादमध्ये सापडलाय तीनशे किलो आरडीएक्स. आता फरीदाबादमधल्या डॉक्टरच्या घरामध्ये RDX A K forty seven सह जिवंत काडतुसे जप्त केलेली आहेत. फरीदाबादमधली ही घटना आहे. तीनशे किलो आरडीएक्स सापडलाय, ए के फोर्टी सेव्हन सुद्धा सापडलेली आहे. तेव्हा कोणता घातपात होणार होता का असा प्रश्न उपस्थित होतोय. आपल्यासोबत Pramod Ugle जोडले गेलेले आहेत. प्रमोद, नेमकं काय प्रकरण आहे फरीदाबादमधलं, हे कुणी शोधून काढलं आणि त्याबद्दलची आणखी काय माहिती मिळते?
एक धक्कादायक बाब समोर बाब समोर आली आहे. जम्मू काश्मीर पोलिसांकडून हरियाणाच्या फरीदाबादमध्ये एक रेड मारण्यात आली आणि या रेडमध्ये एका डॉक्टरच्या घरावर ही छापेमारी करण्यात आली आणि यात जवळपास तीनशे किलो आरडीएक्स आणि एक ए के फोर्टी सेव्हन रायफलसह चौऱ्याऐंशी जिवंत कारतूस कारतूस आणि पाच लिटर बॉम्ब बनवण्यासाठी उपयोगात आणणारं रसायन असा भरपूर मुद्देमाल या घरातून सापडला आहे. विशेष म्हणजे जम्मू काश्मीर पोलिसांनी देखील जम्मू काश्मीर पोलिसांच्या एटीएसनी देखील कालच एक मोठी कारवाई केली होती, ज्यात विषारी हल्ल्याचा कट देखील जो होता तो उधळून लावला होता. यावरून असं निदर्शनास येतं की कुठेतरी भारतात एक मोठा घातपाताची शक्यता यातून वर्तवण्यात येते. मृगा.
नक्कीच, धन्यवाद प्रमोद सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय की फरीदाबादमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आता ए के फोर्टी सेव्हन सह शस्त्रसाठा सापडलेला आहे. तर आता हा नेमका कोणता कट होता हे तपासणं महत्त्वाचं ठरतंय. आपण पाहतोय की तीनशे किलो चक्क आरडीएक्स सापडलेला आहे. ह्याच्यामध्ये एकाला अटक केली आहे, मात्र ह्याच्यामध्ये आणखी कोणी सामील आहे का हा शोध सुद्धा घेतला जातोय. या माणसाची चौकशी केली जाईल, त्यानंतर कुठे काही स्फोट करायचा कट होता का याबाबतही चौकशी केली जाईल. मात्र आता पोलीस अधिक चौकशी करतायत.